राजकीय राजकारणामध्ये सर्वांना धडे शिकवले पाहिजेत. अंजली दमानिया यांनी अजित पवारांसह सूरज चव्हाण यांना देखील इशारा दिलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून अंजली दमानिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत. Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात त्यांनी नार्कोटेस्टची मागणी केलेली आहे आणि यानंतर आता राजकारणामध्ये सर्वांना धडे शिकवले पाहिजेत. अंजली दमानिया यांनी अजित पवार आणि सूरज चव्हाण यांना हा इशारा दिलेला आहे.
सूरज चव्हाणांना आणि अजित पवारांना माझं वॉर्निंग आहे, माझं थेट वॉर्निंग आहे. त्यांनी जे आत्ता भाषा वापरली आहे की ही बाई काय रिचार्जवर काम करते आणि सुपारी घेते वगैरे, जे फालतू डायलॉग्स असतात ना ते त्यांनी त्यांच्या खिशात ठेवावे. आणि यापुढे जर एक चक्कर, पहिली तर मला याच्यावर माफी पाहिजे, आणि जर तुम्ही असले खालच्या दर्जाची स्टेटमेंट केली ना तर तुम्हाला याच्या पुढे सोडणार नाही, ही अद्दल सुद्धा तुम्हाला आता घडवायला पाहिजे. म्हणून मला त्याची प्रतिक्रिया एकतर अजित पवारांकडनं हवी आहे, त्यांच्याच पक्षातल्या ज्या रुपाली चाकणकर आहेत, चित्राताई वाघ आहेत, विरोधी पक्षातल्या सुप्रिया सुळे आहेत, प्रियंका चतुर्वेदी आहेत, या सगळ्यांकडनं पाहिजे.